नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे ओवी मोबाईलमध्ये पाहून म्हणत असते, क्यूटू मला तर हे गिफ्ट मिळालं. आता हे गिफ्ट मिळाल्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की जानकी ओवीला शोधत असते आणि त्यानंतर ओवी त्या मोबाईलमधल्या क्यूटूला म्हणत असते, माझी आई मला शोधत आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, काहीही झालं तर या गिफ्टबद्दल तुझ्या आईला कळता कामा नये. असं म्हणाल्यानंतर ओवी तिथल्याच झाडापाशी लपायचा प्रयत्न करत असते आणि ती तिला दिसणार नाही असं ती बसलेली असते. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की ऋषिकेश घरी आलेला आहे आणि तो कपाटामध्ये पैसे पाहत असतो आणि त्याला ते पैसे हवे असतात. त्यानंतर तो पैसे काढून बघितल्यानंतर त्या कपाटातले पैसे थोडेसे कमी झालेले असतात. ऋषिकेश तर म्हणतो, मी तर जानकीकडे पैसे दिले होते. तरी ते आपल्याला पाहायला मिळेल की जानकी ओवीला शोधण्याचा प्रयत्न करत आहे आणि ओवी मात्र झाडाच्या पाठीमागे लपलेली आहे. ती बाहेर येण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही आहे. तर ओवीला शोधत असताना पाठीमागून ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश पाठीमागे जानकीच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, जानकी, मी तुला 5 लाख रुपये ठेवायला दिले होते. त्या 5 लाखमधले 3 लाख आहेत आणि 2 लाख रुपये नाही आहेत. तू 2 लाख रुपये वेगळीकडे कुठे ठेवले आहेस का? असा प्रश्न ऋषिकेश जानकीला विचारतो. असं विचारल्यानंतर आता जानकी ऋषिकेशला काय उत्तर देईल आणि काय सांगेल, सत्य सांगू शकेल का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.